बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. Kolhapur जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस गगनबावडा तालुक्यात पडतो, त्यामुळे या तालुक्यात शेती उत्पन्नही चांगलं मिळतं. यंदा मान्सूनला लवकरच सुरुवात होणार असल्यानं या तालुक्यात उन्हाळी हंगामातील भुईमूग, सूर्यफूल, मका काढणे आणि पेरणीपूर्व मशागतीच्या कामाची लगीनघाई सुरू झाली आहे. गगनबावडा तालुक्यात बळीराजा भर उन्हात धरणी मातेला घामाचा अभिषेक घालतोय. शेतातील कामं उरकून घेण्यासाठी अथकपणे कष्ट करतोय. या तालुक्यात खरीप हंगामात भात, भुईमूग, नाचणी ही पिकं घेतली जातात. चोवीस मे रोजी सुरू होणाऱ्या रोहिणी नक्षत्रात भात पिकांची धुळफेक टोकणी केली जाते. तर याच काळात भात पिकांच्या रोप लावणीसाठी तरवे टाकण्यात येत आहेत. सध्या भात पिकाच्या पेरणीसाठी नांगरट, बांध बंदिस्त करण्यात येत आहेत. पालापाचोळा वेचणं तसंच माळरानावरील नाचणी पिकासाठी तरवे तयार करून शेणी पालापाचोळा जाळण्याच्या कामाला गती आली आहे. रब्बी हंगामातील उन्हाळी भात पीक काढून मळणी करणं, सूर्यफूल, भुईमूग, मका पीक काढण्याची कामं जोरात सुरू आहेत. उन्हाळी पिकं काढून खरीप हंगामासाठी शेतीच्या मशागतीसाठी बळीराजाची धांदल उडाल्याचं चित्र सध्या ग्रामीण भागात दिसतंय.